नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सासू सुनेचं नातं हे नातं जितकं प्रेमळ आणि आपुलकीचं असू शकतं, तितकंच ते तणावपूर्ण आणि गैरसमजांनी भरलेलं का असतं? या नात्याला जगातील सर्वात गुंतागुंतीचं नातं का म्हटलं जातं? तुमच्या घरातही सतत एक शांत किंवा कधी कधी उघड संघर्ष सुरू असतो का? तुमच्या मनात सतत हा विचार येतो का की मी काही केलं तरी सासूबाईंना ते कमीच वाटतंय? किंवा सासूबाई म्हणून तुम्हाला वाटतंय का की सुनेच्या मागण्या कधीच संपत नाहीत? जर तुमच्या प्रश्नाची उत्तर होय असतील तर थांबा, कारण आज आपण या संघर्षाचं मूळ कारण शोधणार आहोत. आणि हे कारण सासूच्या वागण्यात किंवा सुनेच्या स्वभावात नाही, तर ते दडलेलं आहे अपेक्षांच्या ओझ्यात. सासू आणि सून दोघीही आपापल्या जागी योग्य असतात, पण जेव्हा त्यांच्या भूमिका बदलतात तेव्हा त्यांच्या अपेक्षांचं समीकरण पूर्णपणे बिघडते. आणि हो, सून म्हणून तुमच्या काही अशा अपेक्षा असतात ज्या तुम्ही सतत सासूकडून ठेवता, पण मानसशास्त्रीय दृष्ट्या त्या अपेक्षा सासू कधीच पूर्ण करू शकत नाही. मी पुन्हा सांगते, कधीच या अपेक्षा पूर्ण न होण्यामागे सासूचा द्वेष किंवा वाईट हेतू नाहीये, तर ती एक आई आहे आणि तुम्ही एक पत्नी म्हणून तिच्या आयुष्यात आला आहात. या दोन भूमिकांचा संघर्षच अनेक गैरसमज निर्माण करतो. जोपर्यंत या अवास्तव अपेक्षांचा मूळ गाभा तुम्ही समजत नाही, तोपर्यंत तुमच्या घरातला तणाव कमी होणार नाही. आज आपण अशा 5 सर्वात महत्त्वाच्या आणि भावनिक अपेक्षा पाहणार आहोत ज्या प्रत्येक सुनेच्या मनात असतात. या अपेक्षांचा स्वीकार न केल्यास या दोन स्त्रियांच्या नात्यात कधीच गोडवा येत नाही. या 5 अपेक्षा ऐकल्यावर तुमच्या विचार करण्याची पद्धत बदलेल. तुम्हाला जाणवेल की नात्यातील अर्ध्याहून अधिक समस्या तुमच्या अपेक्षांच्या अयोग्य दिशेमुळे आहेत. या अपेक्षा तुम्ही सासूकडून न ठेवता स्वतःकडून ठेवणे कसे आवश्यक आहे हे तुम्हाला स्पष्ट होईल. जर तुम्ही सून असाल तर या 5 पैकी किमान 3 अपेक्षा तुम्ही नक्कीच सासूकडून ठेवल्या असतील आणि जर तुम्ही सासू असाल तर तुमच्या मनात नक्कीच विचार आला असेल की ही अपेक्षा कशी पूर्ण करू. चला तर मग पाहूयात पहिली आणि सर्वात भावनिक अपेक्षा, जी प्रत्येक सुनेच्या मनात असते आणि याच अपेक्षेमुळे नात्यात गैरसमज निर्माण होतात. ती अपेक्षा आहे, सासूने मला माझ्या आईसारखं वागवावं. सून म्हणून जेव्हा तुम्ही एका नव्या घरात येता तेव्हा तुमच्या मनात एक असुरक्षिततेची भावना असते. तुम्हाला वाटते की आता मी एका नव्या कुटुंबात आले आहे तर मला इथे सुद्धा माझ्या माहेरसारखेच बिनशर्त प्रेम, स्वीकृती आणि समजून घेण्याची वृत्ती मिळेल. तुम्हाला वाटतं की मी चुकले तरी सासूने मला माझ्या आईसारखं टीका न करता माफ करावं. तुम्ही कोणतंही काम केलं किंवा नाही केलं तरी सासूने माझी सून चांगली आहे असं म्हणावं. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही नकळत सासूला आईच्या भूमिकेत बसवता. सासू ही अपेक्षा कधीच पूर्ण करू शकत नाही, कारण आई आणि सासू या दोन भूमिका पूर्णपणे वेगळ्या आहेत. नंबर 1, अटॅचमेंट आणि रक्ताचं नातं. तुमच्या आईचं तुमच्यासोबतचं नातं जन्मजात आणि रक्ताचं आहे. तुमच्या आईने तुम्हाला लहानापासून वाढवलं आहे, त्यामुळे त्यांच्यात आणि तुमच्यात एक अतूट भावनिक बंध आहे.
तो बंध सासूशी तयार व्हायला वेळ लागतो आणि तो आईसारखा नसतो. नंबर 2, भूमिकेतील अंतर. आईची भूमिका फक्त प्रेम आणि संरक्षण देण्याची असते. ती तुमच्या चुका स्वीकारते कारण तुम्ही तिचे अपत्य आहात. सासूची भूमिका कुटुंबाची व्यवस्थापक किंवा प्रमुख म्हणून असते. ती तुम्हाला कुटुंबातील नियम आणि संस्कृती शिकवण्यासाठी आलेली असते. तिला तुमच्याकडून कुटुंबाचे नियम पाळण्याची आणि तिच्या मुलाला आनंदात ठेवण्याची अपेक्षा असते. जोपर्यंत तुम्ही सासूकडून आई असण्याची मागणी कराल तोपर्यंत तुम्हाला फक्त निराशा मिळेल, कारण सासू तुम्हाला मुलगी म्हणून नव्हे तर माझ्या मुलाची पत्नी आणि या घराची नवी सदस्य म्हणून बघते. त्यामुळे अपेक्षा बदला. सासूला आई म्हणून न बघता एका अनुभवी आणि आदरणीय कुटुंबातील सदस्य म्हणून बघा. त्यांच्याकडून मार्गदर्शन आणि आदर मागा, बिनशर्त प्रेम नव्हे. हा बदल नात्यातील निम्मे ताण कमी करेल. या अपेक्षेतील संघर्ष समजून घेणे महत्त्वाचे आहे. चला आता पाहूया दुसरी सर्वात संवेदनशील अपेक्षा, जी थेट सासूच्या आणि सुनेच्या अस्तित्वावर आणि हक्कावर प्रश्नचिन्ह उभी करते. ही अपेक्षा आहे, माझ्या नवऱ्याला घेऊन सासूने कुठलाही हस्तक्षेप करू नये, तो आता फक्त माझा आहे. सून म्हणून तुमची अपेक्षा एकदम स्पष्ट असते. तुम्ही म्हणता, आता तो तिचा मुलगा राहिलेला नाही, तो माझा नवरा आहे. त्याच्या आयुष्यातील छोटे मोठे निर्णय आता माझ्या परवानगीने घ्यावेत. त्यांचे कपडे, त्यांचे आरोग्य, त्यांच्या नोकरीच्या गोष्टी यात सासूबाईंनी सारखं सारखं डोकावणं किंवा विचारणं बंद करावं. तुम्ही सासूकडून अपेक्षा ठेवता की तिने तिच्या मुलांवरील मालकी हक्क सोडून द्यावा, कारण तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात खाजगीपणा हवा असतो. तुम्ही सासूच्या कृतीला काळजी म्हणून न बघता हस्तक्षेप किंवा अधिकार गाजवणे म्हणून बघता आणि हीच भावना दोन्हीमध्ये मोठा तणाव निर्माण करते. सासू तिच्या मुलांवरील हक्क कधीच आणि पूर्णपणे सोडू शकत नाही. यामागे कोणतेही राजकारण नसते, तर असते तिचे गंभीर मानसशास्त्रीय भय. नंबर 1, ओळख गमवायची आणि अस्तित्व गमावण्याची भीती. सासूने तिच्या मुलाला जन्म दिला आहे, त्याला वाढवले आहे आणि त्याचे आयुष्य पूर्णपणे त्याच्यासाठी जगले आहे. मुलाची काळजी घेणे ही तिची प्राथमिक ओळख आहे. जेव्हा सून येते तेव्हा तिला वाटते की माझ्या आयुष्याचा उद्देश आणि माझ्या मुलांवरील माझा पहिला हक्क कोणीतरी हिरावून घेत आहे. ही तिच्यासाठी केवळ मुलाचे लग्न नसते, तर तिच्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई असते. नंबर 2, स्पर्धेची भावना. सासू आणि सून दोघीही एकाच पुरुषावर प्रेम करतात. मुलासाठी सासूचे प्रेम अनुलंबन असते आणि पत्नीचे प्रेम समांतर असते. सासूला भीती वाटते की पत्नीच्या प्रेमामुळे मुलाचे तिच्यावरील प्रेम कमी होईल, म्हणून ती मुलाला परत आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करते. याच प्रयत्नातून हस्तक्षेप होतो. अपेक्षा बदला, हक्क नव्हे, आदर मागा. या नात्याचा संघर्ष एका पुरुषाभोवती केंद्रित आहे. जोपर्यंत तुम्ही सासूकडून मुलांवरील हक्क सोडण्याची अपेक्षा कराल तोपर्यंत तुम्हाला निराशाच मिळेल. सासू ही आयुष्यभर त्यांची आईच राहणार आहे. हस्तक्षेप कमी करण्याची अपेक्षा ठेवा, पण हक्क पूर्णपणे सोडण्याची नाही. सुनेने सासूला तिच्या मातृत्वाची भूमिका आणि काळजी करण्याची भावना यासाठी आदर दिला पाहिजे आणि नवऱ्याने दोघांमध्ये स्पष्ट सीमा रेषा निश्चित केली पाहिजे. जोपर्यंत सासूला हे सुरक्षित वाटत नाही की पत्नी आल्यानंतरही माझे महत्त्व मुलाच्या आयुष्यात कायम आहे, तोपर्यंत हस्तक्षेप थांबणार नाही. हस्तक्षेप कमी करण्याचे सूत्र सासू सून यांच्यात नाही, तर तिसऱ्या व्यक्तीच्या कृतीवर अवलंबून असते. आता आपण तिसऱ्या अपेक्षेकडे वळूया. ही अपेक्षा स्वयंपाकघरातील व्यवहार आणि कामाच्या नियोजनाशी थेट जोडलेली आहे. ही अपेक्षा पिढीजात संघर्षाचं सर्वात मोठं आणि दृश्य कारण आहे. ती अपेक्षा आहे, सासूने आता जुने नियम बदलावे आणि माझ्या नवीन पद्धती स्वीकाराव्या. सून म्हणून तुमची मागणी अगदी व्यवहार्य असते. तुम्ही म्हणता, आता काळ बदलला आहे, जी काम 2 तास लागतात ती मी यंत्राच्या साहाय्याने किंवा नवीन रीतीने अर्ध्या तासात पूर्ण करू शकते. सासूबाईंनी त्यांचा जुना स्वयंपाक, जुनी स्वच्छता करण्याची पद्धत किंवा जुन्या रूढी आता सोडून द्याव्यात. तुमच्या मनात घरात स्वतःची ओळख निर्माण करण्याची आणि नियंत्रणाची भावना असते. तुमच्यासाठी सासूची पद्धत पारंपरिक नसून अकार्यक्षम असते. त्यामुळे तुम्ही अपेक्षा ठेवता की सासूने तिच्या सर्व जुन्या सवयी आणि नियम माझ्या सोयीनुसार त्वरित बदलून टाकावेत. या अपेक्षेमागे सासूचा हट्ट नसतो, तर असते तिची आयुष्यभराची गुंतवणूक आणि असुरक्षितता. सासू ही अपेक्षा का पूर्ण करू शकत नाही, यामागे दोन मोठी मानसशास्त्रीय कारणे आहेत. सासूने आयुष्यभर ज्या पद्धतीने घर चालवले आहे, ज्या पद्धतीने तिचे कुटुंब सांभाळले आहे, ते नियम, त्या रूढी, त्या सवयी हे तिच्या अस्तित्वाचा आणि अनुभवाचा पुरावा आहेत. तिच्यासाठी घरातले नियम बदलणे म्हणजे मी इतकी वर्षे जे काही केले ते सर्व चुकीचे होते हे स्वीकारण्यासारखे आहे. हे स्वीकारणे तिच्यासाठी अत्यंत अपमानास्पद असते. ती तिच्या कष्टांना आणि अनुभवाला नकार देऊ शकत नाही. सून जेव्हा नवीन पद्धती सुचवते तेव्हा सासूला वाटते की ती माझ्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. सासूने अनेक वर्षापासून या कुटुंबावर अधिकार गाजवला आहे. अचानक तो अधिकार गमावण्याची भीती तिला नवीन बदल स्वीकारण्यापासून थांबवते. तिचा अधिकार जुने नियम पाळण्यात दडलेला असतो. अपेक्षा बदला, स्वीकार, सुधारणा नव्हे. जोपर्यंत तुम्ही सासूकडून तिच्या कामाच्या पद्धतीत पूर्ण सुधारणा करण्याची अपेक्षा कराल तोपर्यंत संघर्ष कायम राहील, कारण ती तिच्या आयुष्याच्या या टप्प्यावर संपूर्ण बदल करू शकत नाही. त्यामुळे अपेक्षा बदला. तुम्ही सासूकडून 100% बदल अपेक्षित ठेवण्याऐवजी 50% स्वीकार आणि 50% नवीन पद्धतीचा वापर करण्याची मागणी करा. सासूने केलेल्या कामाला मान्यता द्या. तिला सांगा की तुमची पद्धत चांगली आहे, पण आता थोडी सुधारणा करूया. तिच्या अनुभवांचा आदर करून नवीन पद्धती घरात आणा. जोपर्यंत सासूला हे सुरक्षित वाटत नाही की सून माझ्या पद्धतीचा आदर करते, तोपर्यंत ती तुमच्या नवीन पद्धतीला स्वीकारणार नाही. चला आता पाहूया चौथी अपेक्षा, जी सासू सून नात्यातील भावनिक तणावाचं सर्वात मोठं कारण बनते.
ही अपेक्षा आहे सासूने मला सतत भूतकाळातील त्याग किंवा इतर सुनांशी माझी तुलना कधीच करू नये. सून म्हणून तुम्ही कुटुंबासाठी खूप मेहनत घेत असता, नवीन जबाबदाऱ्या उचलत असता. तुमची साधी अपेक्षा असते की तुमच्या या प्रयत्नांना सासूकडून सन्मान आणि स्वीकृती मिळावी. पण जेव्हा सासू सतत म्हणते, माझ्या काळात तर मी हे सगळं एकटीने केलं होतं किंवा अमुक सुनेने बघ किती सुंदर घर सांभाळलं आहे, तेव्हा तुमच्या आत्मसन्मानाला मोठी ठेच पोहोचते. तुम्हाला वाटतं की सासू तुमच्या वर्तमान प्रयत्नांना महत्त्व न देता केवळ स्वतःच्या भूतकाळाचा मोठेपणा सिद्ध करत आहे. ही तुलना तुम्हाला अत्यंत त्रासदायक आणि अन्यायकारक वाटते. सासू तुलनेचा हा वारंवार वापर का करते यामागे तिचा हेतू तुम्हाला दुखवण्याचा नसतो, तर हे तिचं एक भावनिक संरक्षण यंत्रणा असते. सासू ही अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, कारण सासूला भीती वाटते की तिचा अनुभव आणि ज्ञान हे सुनेच्या नवीन ज्ञानापुढे फिके पडत आहे. तुलना करून ती नकळतपणे हे सिद्ध करू इच्छिते की मी तुझ्यापेक्षा जास्त अनुभवी आहे, त्यामुळे माझ्या म्हणण्याला महत्त्व दे. तिच्यासाठी भूतकाळातील कष्ट ऐकवणे म्हणजे मला महत्त्व द्या अशी भावनिक मागणी करणे होय. जेव्हा सासूला तिच्या मुलाच्या आयुष्यात, घरात किंवा तिच्या अधिकारात बदल होताना दिसतो, तेव्हा ती असुरक्षित होते. या असुरक्षिततेतूनच ती दुसऱ्या सुनेची किंवा स्वतःच्या कष्टाची तुलना करते. सुनेला चांगली किंवा व्यवस्थित बनवण्याच्या उद्देशाने ती हे करते, पण त्यामुळे नात्यात कटुता येते. तुलना ही तिच्या मनातील भीतीचे आणि असुरक्षिततेचे प्रगटीकरण असते. जोपर्यंत तुम्ही सासूकडून तुलना न करण्याची अपेक्षा ठेवता तोपर्यंत तुम्हाला निराशाच मिळेल, कारण ही तिची एक मानसिक सवय आणि भावनिक गरज बनलेली असते. त्यामुळे अपेक्षा बदला. तुम्ही सासूला तुलना करणे थांबवा असे थेट सांगण्याऐवजी तिच्या कथेतील कष्ट आणि भावना ऐकून घ्या. तिचा भूतकाळ ऐकून घेतल्याने तिला महत्त्व दिल्यासारखे वाटेल, पण तुम्ही त्या तुलनेचा स्वीकार करू नका. तुम्ही फक्त मी तुमच्या भावना समजू शकते एवढे सांगा. तुमच्या कामाचा सन्मान तुम्ही स्वतः करा. सासूला तुलना करण्याची गरज का भासते हे समजून घेतल्यास तुम्ही त्या तुलनेला भावनिक महत्त्व देणे बंद कराल आणि तणाव कमी होईल. आता आपण शेवटच्या आणि पाचव्या अपेक्षेकडे वळूया. ही अपेक्षा नवीन पिढीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, पण सासू सुनेच्या नात्यात याच कारणामुळे सर्वात मोठा संघर्ष उभा राहतो. ही अपेक्षा आहे सासूने आमच्या वैयक्तिक आयुष्यात आणि खाजगी निर्णयांमध्ये अजिबात लक्ष देऊ नये. सून म्हणून तुमची अपेक्षा असते की तुमच्या आणि तुमच्या नवऱ्याच्या वैयक्तिक आयुष्यात 100% खाजगीपणा असावा. तुमचा खर्च किती झाला, तुमच्या घरात कोणते नवीन सामान आले किंवा तुमचे पती पत्नी म्हणून असलेले नाते कसे आहे याबद्दल सासूने सारखी विचारपूस करू नये. तुम्ही अपेक्षा ठेवता की तुमच्या बेडरूममधील गोष्टी आणि तुमचे वैयक्तिक निर्णय सासूने नातेवाईकांना किंवा इतरांना सांगू नयेत. थोडक्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वातंत्र्य आणि नियंत्रण हवे असते. जेव्हा सासू तुमचे वैयक्तिक निर्णय इतरांना सांगते तेव्हा तुम्हाला वाटते की सासू तुमच्या खाजगी आयुष्याची मर्यादा तोडत आहे.
सासूचा हेतू कधीही तुमच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावणे नसतो, तर तो तिच्या पिढीतील कुटुंब व्यवस्थेच्या संकल्पनेत दडलेला असतो. सासू ही अपेक्षा का पूर्ण करू शकत नाही याची दोन प्रमुख कारणे आहेत. सासू पिढीसाठी कुटुंब म्हणजे एक अखंड घटक असतो. त्याच्या दृष्टीने वैयक्तिक आयुष्य आणि खाजगी आयुष्य या संकल्पना फारशा स्पष्ट नसतात. कुटुंबातील सदस्यांना एकमेकांच्या आयुष्यातील प्रत्येक लहान मोठी गोष्ट माहीत असणे हे त्यांच्यासाठी जबाबदारीचे लक्षण असते. त्यामुळे सुनेचे खाजगी निर्णय तिने नातेवाईकांना सांगितले तर तो सासूसाठी गप्पांचा विषय असतो, गुप्तता भंग नव्हे. सासूला वाटते की कुटुंबाची प्रमुख म्हणून घरातील प्रत्येक गोष्ट माहीत असावी. तसेच नवीन सून घरात आल्याची तिचे निर्णय घेण्याची माहिती इतरांना देणे ही तिची सामाजिक जबाबदारी आहे. या जबाबदारीच्या भावनेतून ती तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर लक्ष ठेवते. तिला कुटुंबात वेगळे पडण्याची भीती वाटते. जोपर्यंत तुम्ही सासूकडून तुम्ही आमच्या आयुष्यात पूर्णपणे बाजूला व्हा अशी अपेक्षा कराल, तोपर्यंत संघर्ष कायमच राहील, कारण ती त्या मुलाची आई आहे आणि त्या घराची प्रमुख आहे. त्यामुळे अपेक्षा बदला. तुम्ही सासूवर थेट आरोप करण्याऐवजी आदराने आणि शांतपणे तुमच्या वैयक्तिक आयुष्याच्या सीमारेषा स्पष्ट करा. तिला सांगा की आम्हाला तुमचे मार्गदर्शन हवे आहे, पण काही निर्णय आम्हाला स्वतःला घ्यायचे आहेत. सासूला कुटुंबातून वगळल्यासारखे वाटू देऊ नका. तिला महत्त्व द्या, पण तुमच्या वैयक्तिक निर्णयावर तिची मान्यता मिळवण्याची अपेक्षा सोडून द्या. तर आपण पाहिलं की सुनेच्या या 5 अपेक्षा अशा आहेत ज्या सासूबाई कितीही प्रेमळ असल्या तरी कधीच पूर्ण करू शकणार नाहीत. या नात्यातील संघर्ष सासू सुनेच्या स्वभावामुळे नसतो, तर तो असतो भूमिकेतील अवास्तव अपेक्षांमुळे. सासू ही आयुष्यभर तुमची सासूच राहणार आहे आणि ती तिच्या मुलाची आईच राहणार आहे. तुम्ही त्यांच्याकडून आईच्या भूमिकेची मागणी करू शकत नाही किंवा मुलांवरील हक्क पूर्णपणे सोडण्याची अपेक्षा ठेवू शकत नाही. या संघर्षातून बाहेर पडण्याचं सूत्र खूप सोपं आहे. तुमच्या अपेक्षा सासूकडून न ठेवता स्वतःकडून आणि तुमच्या पतीकडून ठेवा. सासूकडून बिनशर्त प्रेम नव्हे तर आदर आणि मार्गदर्शन मागा. घरात स्पष्ट मर्यादा निश्चित करा. तुमच्या भावनिक गरजा सासू नव्हे तर तुमच्या पतीने पूर्ण करायच्या आहेत. तुमच्या नात्याला तणाव केवळ एका गोष्टीमुळे संपेल जेव्हा तुम्ही या 5 अवास्तव अपेक्षांचं ओझं सासूवर टाकणं कायमचं थांबवाल. नात्यात प्रेम हवं, नियंत्रण नाही. आता तुम्ही विचार करा, या 5 पैकी कोणती अपेक्षा तुम्ही आजच बदलणार आहात? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.